निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. साकूर येथून एक मोठी बातमी समोर येते. किरकोळ कारणावरून साकूरमध्ये हिंदू मुस्लिम तणाव निर्माण झालाय. खोटे गुन्हे दाखल झाल्यानं हिंदू संघटनेनं साकूर गाव बंदची हाक दिली आहे. हिंदू संघटना आक्रमक होत गाव बंदची हाक देण्यात आली आहे. साकूर येथील आसरा खानावळमध्ये काही तरुणांनी जेवण केलं असता तेथील जेवणाच्या कारणावरून मालक आणि ग्राहक यांच्यात वाद झाले. त्यानंतर या तरुण ग्राहकांना तेथील कामगारांनी बेदम चोप दिला. या तरुणांना मारहाण झाल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली. यावर हिंदू संघटना आक्रमक झाल्या. या संघटनांनी आक्रमक होत या हॉटेल चालकाला जाब विचारण्यासाठी गेले असता हॉटेल चालक व जमावामध्ये वाद निर्माण झाला. घटनेची माहिती समजताच घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने आपल्या फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन संगमनेर उपविभागाचे पोलीस उपाधीक्षक कुणाल सोनवणे साहेब हे देखील घटनास्थळी दाखल झाले. या घटनेनंतर दोन्ही गट मोठ्या प्रमाणात आक्रमक झाले होते, परंतु पोलिसांच्या योग्य नियोजनामुळे अनुचित प्रकार घडला नाही. घटनास्थळी अल्पसंख्याक युवा नेते रऊफभाई शेख यांनी धाव घेऊन शांतता राखण्याचं आव्हान दोन्ही गटांना केलं. त्यानुसार आता बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्यात आलेत, तर दुसरीकडे मात्र गुन्हे दाखल झाल्याचं समजताच बजरंग दलाचे कार्यकर्ते मात्र आक्रमक झालेत आणि आज खोटे गुन्हे दाखल करण्यात आल्यानं साकूर गाव बंदची हाक त्यांनी दिली आहे. काही मुस्लिम नेत्यांच्या दबावामुळे हा गुन्हा पोलिसांना दाखल करावा लागला असला चा आरोप हिंदू संघटनांनी केलाय. यामुळे आता सध्या साकूर गावात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. खरे तर किरकोळ कारणावरून जेवण करणाऱ्या माणसाला बेदम मारणं हा कुठपर्यंतचा न्याय आहे आणि त्यानंतर मात्र हॉटेलचं नुकसान करणं हे देखील योग्य नसल्याचं मत आम्ही व्यक्त करतोय. त्यामुळे झालेली घटना ही सामाजिक सलोखा बिघडवणारी आहे. गावात शांतता राखण्यासाठी घारगाव पोलीस प्रयत्नशील आहेत. Rajsatta news bureau, Sakur.
पोऱ्या होता, पोऱ्या पोऱ्या अमूल असेल.
ते कुठे ते म्हणे आम्ही तो आहे उडू का उडू का मग उडून दाखव ना.
नाही नाही, तिने हल्ला आहे आम्हाला. उडू का? नाही नाही, तो उडू आहे का? तो पोऱ्या होता आहे का? पेंडाय खाल्लं, हे पण होत्या, हे पण होते, हे या बाय, या बाय, हे मारू लागायला होते, हे मार मारू लागायला होते, मारू लागायला होते.
ये समोर होते, हे मारू लागायला होते, हे हे मारू लागायला होते. झालं कशावरून? तुमचं बिल दिलं, तुमचं सारं बिल दिलं, तुम्ही बिल
नाही नाही, कॅमेरा दाखवा ना मग.
तुमचं बिल पेड नाही का?
दुकानदार बिल पेड नाही का तुमचं? बिल पेड नाही का? विचारा. नाही नाही,
येऊ नये म्हणा, डायरेक्ट आतमध्ये जाऊ.
कोण मायकाला आले?
याला वैत येतोय ना, याला म्हणा आतमध्ये जाऊन घेऊन ये.
काय नाही, काय झालं? आईचा हात धुतला नाही का? ते काय म्हणते, बिल नाही पे पेड बिल आहे का नाही? पेड आहे का नाही बिल?
बेड बिल पेड आहे की नाही?
हा, बिल पेड आहे का नाही? हा, तरी आणि तुम्ही.
मग सीसीटीव्हीच्या बाहेर काय आम्हाला?
तुझ्यासाठी सर्व काही घेऊन आलोय, डिझायनर व फॅन्सी साड्या, त्याचबरोबर रेडीमेड ब्लाऊज आणि ज्वेलरी अगदी रास्त दरात. त्यामुळं त्वरा करा, आजच भेट द्या अनुश्री ब्युटिक. संपर्क करा आणि घरपोच मिळवा. संपर्क नव्याण्णव एकवीस बारा ब्याण्णव एकावन्न. तर त्वरा करा.